ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोकाक येथे वेदांतिका माने यांची प्रचार पदयात्रा, पदयात्रेच्या माध्यमातून मतदारांशी साधला संवाद. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे लोकसभा निवडणुकीच्या प्रचार पदयात्रेच्या निमित्ताने खासदार धैर्यशील माने यांच्या पत्नी वेदांतिका माने यांनी प्रचार पदयात्रेच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधला.
यावेळी नागरिकांनी वेदांतिका माने यांचं स्वागत केलं. गेली तीन पिढ्या तुम्हा सर्वांचे आशीर्वाद माने घराण्यावर आहेत, इथून पुढे देखील राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अविनाश बंडगे यांनी पाणी प्रश्न सोडवण्याची विनंती केली. आरपीआय खरात गटाचे कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष हर्षद कुमार कांबळे यांनी खरात पक्षाचा पाठिंबा दिला. तालुका अध्यक्ष अजित शिंदे यांनी देखील पाठिंबा जाहीर केला. यावेळी डॉक्टर अविनाश बंडगे, चेअरमन मनोहर पाटील, सरपंच शरद चोकाककर, ग्रामपंचायत सदस्य सविता चव्हाण, रेश्मा माळगे, अर्चना पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण माळी, हर्षद कुमार कांबळे, प्रसाद भोपळे, प्रकाश यादव, बाळासाहेब कदम, सूरज सुतार, युवा नेते अभय बंडगे, भरत ढाले, दत्ता हलसवडे, राज कदम, ओमकार हलसवडे, अभय लोहार, अभिजित माळगे, समीर कांबळे, बूथ प्रमुख अखिल चव्हाण, हिंदराव कामत, अशोक ढाले यांच्यासह अन्य कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक.